मित्रांनो नमस्कार आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सो आज महाशिवरात्री आहे. सो आउट ऑफ क्युरियोसिटी मी विचार केला की महादेवाच्या अशा काय लर्निंग असतील की ज्या आपण अंगी बांधल्या पाहिजेत. सो मी गुगल केलं आणि मला हे रिझल्ट दिसले. सगळ्यात पहिलं होतं ते म्हणजे एम्ब्रेस the transformation. So सगळ्यात पहिलं जे होतं ते होतं एम्ब्रेस the transformation. त्याचा अर्थ काय की तुमच्या आयुष्यात जर काही बिघडत असेल तर त्याच्यानंतर काही गोष्टी घडणार पण आहेत. एखादी गोष्ट अंताला लयाला येत असेल तर त्याच्यानंतर एक चांगली गोष्टीला सुरुवात सुद्धा होणार आहे. तुम्हाला हे लक्षात ठेवायचं की निसर्गाचं हे सायकल आहे, हे चालूच राहणार आहे. जर एखादी गोष्ट संपत असेल तर दुसऱ्या गोष्टीला सुरुवात सुद्धा आहे. आणि दुसरं म्हणजे काय तर एम्ब्रेस the inner peace. म्हणजेच काय की आपल्याला आपली मानसिक शांती मिळवली पाहिजे आणि ती कशी मिळवता येईल तर ऍक्सेप्टन्सने. तुमच्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडत असतील त्या ऍक्सेप्ट करा, स्वीकारा, तेव्हाच तुम्ही ही शांती मिळवू शकाल. सो I think ह्या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत आणि तुम्ही सुद्धा अप्लाय केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं अजून, तुमच्या काय लर्निंग आहेत?